वाशिम जिल्हा माळी कर्मचारी सेवा मंडळ शाखा कारंजाची सहविचार सभा दिनांक एकोणतीस जून रोजी महावीर भवनजवळ हेमंत पापडे यांच्या निवासस्थानी पार पडली. दहावी बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच इतर क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात सर्वानुमते ठरवण्यात आले. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी दहावीमधील पंच्याहत्तर टक्केच्या वर आणि बारावीमधील पासष्ट टक्क्यांच्या वर गुण प्राप्त असणारे विद्यार्थी तसेच इतर क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या गुणपत्रिकेची प्रमाणपत्राची सत्यप्रत श्रीकृष्ण बोळे महसूल कॉलनी, हेमंत पापडे महावीर भवनजवळ कारंजा, विजय भड पहाडपुरा, योगेश्वर श्यामसुंदर प्रशांतनगर बायपास, महेंद्र धनस्कर मातोश्री कॉलनी धाबेकर सभागृहाजवळ, विवेक जिचकार सिंधी कॅम्प, शशिकांत वेणुकर माळीपुरा यांच्याजवळ एकवीस जुलैपर्यंत जमा करावी असे आवाहन मंडळाकडून करण्यात येत आहे. या सभेला जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण बोळे, तालुकाध्यक्ष मधुकरराव इंगळे, तालुका सचिव परमेश्वर व्यवहारे, कोषाध्यक्ष गिरीश जिचकार, संघटक विजय भड, विशाल वैद्य, हेमंत पापडे, राजेंद्र श्यामसुंदर यांच्यासह सभासदांची उपस्थिती होती. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज टीव्ही चॅनलसाठी कारंजा प्रतिनिधी आरिफ भाई पोपटे, कारंजा लाड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.